उ पहिला उकार. उ उखळ. स्वरचिन्ह नसलेले अक्षर कोणते? अ अननस. ॲ अर्धचंद्र. ॲ ॲपल. आहा विसर्ग. आहा स्वतः. ऐ दोन मात्रे. ऐ ऐरण. ए एक मात्रा. ए एडका. अ एक काना अर्धचंद्र. ऑ ऑरेंज. आ काना. आ आई. उ दुसरा उकार. उ ऊस. ई पहिली वेलांटी ऱ्हस्व. ई इमारत. अं अनुस्वार. अं आ अंगठी. एक काना दोन मात्रे. औ. औ औषध. ई दुसरी वेलांटी दीर्घ. ई इडलिंबू. ओ एक काना एक मात्रा. ओ ओढा.